टाळ्यांचा कडकडाट झाला. शिट्ट्या मारू नका, तो फळ हा नाही. शिट्ट्या मारू नका, हा कुस्तीचा फाडा. बघण्यासारखी कुस्ती चालू झाली, ऐतिहासिक कुस्ती चालू झाली. खाडे लढाई लागलेला आहे, उजव्या पायाला कळ्या निक्याप लावलेला पहिला. तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. याच्यासाठी मैदान घेतलेलं मुंडे साहेब युथ फाउंडेशन, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंती निमित्तानं असं मैदान घेतलेलं. भव्य दिव्य मैदान, बघण्यासारखं मैदान, पहिल्यांदाच मैदान घेतलेलं अकोले गावाला. इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, अकोले गाव कुस्तीमय झालेलं आहे. पंजेची पकड चालू झाली. पंच म्हणून शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान नितीन माने असता कुरवली गावचे राष्ट्रीय विजेते, अश्वमेध विजेते. हे दोन्ही पैलवान फिरणारे बसून घ्या. हे बस खाली, खाली बस. सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठी हवा आहे त्या निखिल मानेची. रोज युट्यूबला कुस्त्या बघताय तुम्ही निखिल मानेच्या. पण ही कुस्ती Kazadला झाली होती, परत अकोले गावानं कुस्ती घेतली, उचलली. कारण आपल्या गावचा पैलवान कुठलं तरी बकरा नाही तर पाडायचं हे चालत नाही या गावात. कुस्ती लावायची तर खाड्याची चांगल्या पैलवान बरोबर लावायची, नामांकित पैलवान बरोबरच लावायची. खाडे कमी जण नाही, अनेक स्पर्धेतला चांगला अनुभव आहे, नंबर काढलेला पैलवान आहे. अकलूजला त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा होता, तिथं नंबर काढलाय त्या खाडे पैलवान या गावच्या, आणि फार मोठं नाव करून ठेवलंय आपल्या गावाचं, आपल्या आई वडिलाचं, आपल्या वस्ताचं. टाळ्या करा त्याच्यासाठी सगळ्यांनी.
वाह शबास. अरे
आणि सराव करतोय Kazadला हनुमंतात्या पवारकडं. हनुमंतात्यानं या फळीतील पोर फार चांगली तयार केलेली. हे फोटोवाले,
फुटबॉल आणि लागलेला आहे खाडे आणि कब्जा घातलेला आहे राजवर्धन खाडेने. तिथेच मेळ बांधण्याचा प्रयत्न
तो काही कच्च्या गुरुचा चेहरा नाही, लक्षात घ्या. बोसे शाळेचा पैलवान आहे, नोंद घ्या. बोसे शाळा सांगली.
आणि पुन्हा कब्जा मजबूत केलेला
संभाजी तात्या सावळेकरांचा पट्टा.
आणि हाताचा लंगर काढण्याचा प्रयत्न खाडेचा. राजवर्धन खाडे उर्फ संभा,
संभा नावानं सर्व परिचित आहे पोरगा.
संभा नावाने परिचित असणार आणि तिथेच या चाक धरण्याचा प्रयत्न तो धुडकावला तो
अहो
वा आणि वा
टाळ्या, टाळ्या, टाळ्या,
वा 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 वा. त्या संभा खाडेच्या मगर मुठीतून सुटायचं सोपं नाही, पण तो निखिल सुटून गेलेला आहे आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू.
फार चांगली गोष्ट होती.
लहानातली पण महान कुस्ती. आताच्या काळामध्ये मुलांना काय सांगितलं पाहिजे, काय शिकवलं पाहिजे? कुस्ती खेळ कुठल्याही खेळाला इतिहास, कुस्ती या खेळाला फार मोठा इतिहास आहे.
वा वा वा, पट्टी
आणि पुन्हा संभा दुहेरी पटाला लागलेला. अरे पंचाचा
दोन्ही पोरं. मी मगाशी सांगितलं, आपल्या गावाचं नाव सर्वत्रमुखी केलेलं आहे या गावच्या सुपुत्रानं. तसा nikhil mane सातारा जिल्ह्यातला पैलवान आहे. वडूज जवळ धकतवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या धकतवाडीचा सुपुत्र येतो. कब्जा परत सन्मान घेतलेला आणि पंचांचं लक्ष आहे कुस्तीकडे. नितीन माने वचाच अतिशय बारकाईनं लक्ष देत आहे, कारण त्यांनाही माहिती काही कुठल्याही क्षणाला काही होऊ शकतंय. लहान मुलं आहेत, डाव मारून कुस्त्या करणारे पैलवान दोन्ही सुद्धा. आणि पायाचा मेटा सन्मान पकडला निखिल, त्यातून बचाव करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. बघा, पंच फिरते राहा, बाकीच्यांनी बोलू नका, धर वड पकड इथं सांगू नका. काय शिकवायचे तालमी जाऊन शिकवा. दोघाला सांगणारे भरपूर झाले इथं, पण कोण जाते का दोघांच्या मदतीला? कारण मैदानामध्ये गेल्यानंतर ज्यादा त्यांना निस्तरायचं असतं. सांगणारे सल्ले देणारे भरपूर आहे. आणि सावा झालेला आता nikhil mane बराच वेळ झाला कब्जा घेतलेला आहे सन्मान. मुंडे साहेब युथ फाउंडेशन, खरोखर फाउंडेशनचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणत असेल आता प्रत्येक वर्षी मैदानात घ्यायचं कुस्तीचं. टाळ्या करा फाउंडेशनसाठी सगळ्यांनी.
अरे वा, काय करा एकदा वाय.
परत समोर
समोरासमोर कुस्ती चालू झाली.
शिट्ट्या मारू नका, तो फड हा नाही, मगाशी सांगितलेला हा कुस्तीचा फड आहे.
परत अंदाज घेण्याचं काम चालू झालेला. फोटोग्राफर टपलेला. फोटोग्राफर सुद्धा चॅम्पियन दिसतोय गाड्या. हा बाग झोपून फोटो काढतोय. चॅम्पियन झालाय तो मैदानाला येऊन येऊन. त्यालाही माहिती ही काही बारीक कणीची पोरं आहेत, कमी वजन गटातली पोरं आहेत, अंगावर कुस्ती आल्यावर काही होणार नाही. परत पट काढतोय बघा, पट काढण्याची आईट बघा, ढब बघा पोरांची, खेळतात कसे बघा, डाव मारून कुस्त्या करणारे हे दोन्ही पैलवान. आणि आज गाठ पडलेली अकोले गावाला. आपल्या गावचा पैलवान असला म्हणून काय झालं, कुस्ती लावायची तर चांगल्या पैलवान बरोबरच लावायची, नावजीत पोराबरोबरच लावायची. हे ठरवलं त्याच्या पालकानं, त्याच्या वडिलानं हे ठरवलं मुंडे साहेब युथ फाउंडेशननं, आणि हे ठरवलं ह्या गावानं. आणि अरे बाप, मोळीची पकड घेतोय बघा.
आणि मोळीची पकड
त्याची खासियत आहे बरं का त्या डावा. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात मास्टर की असते, खासियत असते, तशी त्या संभाची खासियत आहे त्या डावात. ऑलिम्पिक वीर योगेश्वर दत्ता, त्याची खासियत मोळी. ऑलिम्पिकला सगळ्या कुस्त्या जवळजवळ मोळीवरती केल्या योगेश्वर दत्तानं 2016ला, आणि या भारताला ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवून दिला. nikhil mane असं फिरतरा. राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धा झाल्या दिल्लीला, भारताची राजधानी गाजवली दिल्ली योगेश दत्तानं. तिथंही सगळ्या कुस्त्या मोळीडावरती केल्या. परत मोळीड बांधण्याचा प्रयत्न संभाचा चाललेला. 10 मिनिटं होऊन गेलेले कुस्ती झाला. बाहेरचे बोलू नका, पंच आहे कुस्तीला, जाणकार पंच आहे. आणि नागपट्टी लावतोय का, एकेरी चढवतोय sambha khade. 10 मिनिटं होऊन गेलेली कुस्ती चालू आहे. एकेरी कळस, पंचाचा निर्णय अखेरचा. एकेरी कस चढवलाय संभानं, पण त्यातूनही बचाव करायला आलेला आहे nikhil mane. गरीबागारचा बोडगा, सातारा जिल्हा, क्रांतीचा जिल्हा.
आणि पंचांचा निर्णय.